Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रभाग सहामध्ये भाजपला उत्स्फूर्त प्रतिसाद, मोठ्या आघाडीचा आत्मविश्वास – विक्रमदादा ताड. भाजपच्या नगरसेवक पदाचे उमेदवार विक्रमदादा ताड यांच्या प्रभागातील प्रचाराला नागरिकांकडून मिळणारा वाढता पाठिंबा पाहता विजयी आघाडीचा त्यांचा आत्मविश्वास अधिक भक्कम झाला आहे. पत्रकारांशी संवाद साधताना ताड यांनी प्रभागातील झालेल्या विकास कामांचा आढावा घेत मतदारांच्या विश्वासाबद्दल समाधान व्यक्त केले. ताड म्हणाले, माझे बंधू कैलासवासी विजय ताड यांनी नगरसेवक असताना केलेली विकास कामे आजही प्रभागात ठळकपणे दिसून येतात. तसेच माझे वडील कैलासवासी शिवाजीराव ताड सर यांनी आयुष्यभर लोकसेवा केली. हीच सेवा परंपरा आम्ही पुढे नेण्याचा संकल्प केला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून प्रभागात जवळपास साडेतीन कोटी रुपयांचे रस्ते, पुलांचे काम, वाड्या वस्त्यावरील रस्त्यांची दुरुस्ती, मूलभूत सुविधांचा विस्तार आदी अनेक कामांची यशस्वी अंमलबजावणी झाल्याचे त्यांनी सांगितले. भाजपच्या सह उमेदवार संगीताताई सोनुले आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉ. रवींद्र आरळी यांच्या प्रचारालाही प्रचंड प्रतिसाद मिळत असून तोंड लोकसहभाग वाढत असल्याचे ताड यांनी नमूद केले. नागरिकांचा पाठिंबा दिवसेंदिवस वाढत आहे. या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या जोरावर प्रभाग क्रमांक सहामधून आम्ही मोठ्या फरकाने आघाडी घेणार आहोत, असा ठाम विश्वास विक्रमदादा ताड यांनी व्यक्त केला.
नमस्कार. अ, मी विक्रम शिवाजीराव ताड, जत नगर परिषद सार्वजनिक अ, निवडणूक दोन हजार पंचवीस माध्यमातून मी प्रभाग क्रमांक सहामधून सर्वसाधारण गटातून मी उभा आहे. भाजपातर्फे मी उभा आहे. अ, याच्या अगोदर भाजपानं केलेली कामं, त्याच्यानंतर अ, कैलासवासी विजयदादा ताड यांनी अ, नगर परिषद नगरसेवक असताना मागच्या वेळेला विरोधी पक्षाचे नेते होते, त्यांनी के त्यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये झालेले प्रभावीपणे कामं, त्याच्यानंतर स्वर्गीय माझे वडील ताडसर यांनी केलेली जनतेची सेवा, ह्या सर्व गोष्टीचा उपयोग आणि त्यामुळं जनता माझ्या पूर्णपणे पाठीशी आहे, त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून केलेली विकास कामं आहे. आज जवळजवळ मी साडेतीन कोटी रुपये हा जतमधल्या जत शहरातल्या प्रभाग सहामधून विकास कामे म्हणजे रस्त्याचे कामं केलेत, परत पुलाची कामं केलेत. मग वाड्या वस्त्याचा प्रभाग असल्यामुळे जास्तीत जास्त मी वाड्या वस्त्यावरती लक्ष देऊन ते रस्त्याला मे मुख्य रस्त्याला जोडण्याचा काटेकोरपणे प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर भाजपाच्या माध्यमातून झालेल्या लाडके बहिणी योजना ते आज तागायत सुरू आहे, त्याचा लाभ माझ्या बहिणींना भगिनींना मिळत आहे. त्यानंतर अतिवृष्टीमुळे झालेल्या माझ्या पूर्व तालुक्यातल्या पूर्व भागातल्या लोकांना सुद्धा त्याचा लाभ आता सध्याला शासनाकडून मिळत आहे. आणि त्याच्यानंतर पी एम किसान योजना, माझा शेतकरी बांधव हा देखील या भाजपाच्या सरकारवरती खुश आहे आणि त्यालासुद्धा पी एम किसान योजनेतून प पैसे त्याच्या खात्यावर थेट जमा होत आहेत. त्यामुळं आणि वाढता प्रतिसाद मला प्रभागातून माझ्या कामावर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर विश्वास ठेवून, देवाभाऊंच्यावर विश्वास ठेवून हा जो मला प्रतिसाद मिळाला तो उत्स्फूर्त आहे. त्याच्याबरोबर माझ्याबरोबर असणाऱ्या आमच्या भगिनी संगीताताई सोनवणे ह्या महिला गटातून, मागासवर्गीय महिला गटातून उभा आहेत, त्यांनासुद्धा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तसं नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर आरळे साहेब यांनासुद्धा माझ्या प्रभागातून खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला ह्या गटातून, ह्या प्रभागातून मोठ्या प्रमाणावर लीड आम्ही भाजपला देतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.